चला आज आपण कोथिंबीरीचा झुणका कसा बनवायचा ते पाहूया. तर कोथिंबीर निवडून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यानंतर चाळणीत ठेवून निथळून घ्यायची आणि मग बारीक कापून घ्यायची. आता तेल गरम करून याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. आता हे हिरवं वाटण, लसूण, अद्रक आहे थोडंसं आणि कोथिंबीर वाटलेली ते माझ्याकडे तयार होतं तेच टाकलेलं आहे. त्याच्याऐवजी तुम्ही नुसतं लसूण ठेचून टाकला तरी चालेल. एक छोटासा कांदा टाकायचा आहे, खूप जास्त कांदा वापरायचा नाही इथे. आणि चांगला कांदा आपल्याला आधी परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचे आहे हळद पावडर, धना पावडर, जिरा पावडर आणि मसाला टाकायचा आहे. मसाल्याच्या ऐवजी तुम्ही मिरचीसुद्धा बारीक कुटून टाकली तरी चालेल, आवडत असेल तर. आता कांदा चांगला परतून झाला की याच्यामध्ये टाकायचे आहे कोथिंबीर. आता इथे आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. मीठ टाकायचं आहे चवीनुसार, म्हणजे याला थोडं पाणी सुटेल आणि थोडंसं परतून घ्यायचे एखाद दोन मिनिट. तर याच्यामध्ये आता टाकायचं आहे बेसन. तर थोडं थोडं करून असं मिक्स करून घ्यायचं आहे. किती तुमची कोथिंबीर आहे त्या हिशोबाने बेसन टाकायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे दोन मिनटासाठी. असं दोन वेळा फक्त झाकण ठेवायचं आहे आणि सतत परतत राहायचं आहे. आणि लोखंडाच्या कढईत किंवा लोखंडाच्या तव्यात हे झुणका करून बघा कोथिंबीरीचा. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे, फक्त परतत राहायचं आणि फोडत जायचं आहे. एक पंधरा मिनिटामध्ये हा झुणका तयार होतो आणि प्रवासाला सुद्धा तुम्ही नेऊ शकता. फक्त कांदा आहे ना तो चांगला परतायचा, म्हणजे खराब होणार नाही. तर असा झुणका बनवला नसेल तर बनवून बघा.